लाईव्ह तुमचं मनापासून स्वागत आहे.
खालच्या दोन्ही भाजपाले म्हणे.
नाही.
फोटो पण नंतर भेटू बा.
अजून काही जेवलो नाही बाबा, जेवू आता.
मी बी घेतलं बरं काही.
घेतलं?
हा, वायरलेसचं के नाईनचं.
कोणता घेतला? के नाईन.
स्वस्तच भेटलं एकदम.
सात आठशे नऊशे.
तीनशे रुपये.
आवाज क्वालिटी येत नाही ना?
एकदम जबरदस्त.
आवाज क्वालिटी.
ब्रेक एकदम भारी. मी याला पाहिलं ते सर्चिंग करू पाहिलं गुगलला, How many price म्हणून टाकलं होतं त्याचं, तर आठशे पन्नास रुपये दाखवलं.
हा हां.
तोच मॉडेल होता तो. काय ते तो यायचा रिसिवर.
ऑडियो के लिए
हाँ, कितने में लिया तुमने?
या सर्वांना या शेअर करा लिंक, सर्वांना लिंक शेअर करा.
है ना, उसमें दो सौ वाला भी
चला तुम्हाला अपडेट सांगतो.
अच्छा है ना आवाज वगैरे?
या सर्वांना लवकर या. डोंगरगाव थोड्याच वेळ सांगतो. चालू आहे, काउंटिंग चालू आहे.
हो, ते देवीदास पालोदकर ते होते ना, अजून विरोधात मच्छिंद्र पालोदकर.
हे आपले मच्छिंद्र पालोदकर.
मच हा,
पंचायत समिती निघली पाहिजे.
देवीदास पालोदकर, निजाम पठाण.
डोंगरगाव के निजाम पठान देवदास पालोद.
पंचायत समिती भाजपची निघालेली आहे. पालोद पंचायत समिती भाजप. डोंगरगाव जिल्हा परिषद गट काय चालू आहे? कोण आघाडीवर आहेत? भाजपची पंचायत समिती विजय झालेली आहेत.
पालोदकर
दादा मला सांगा, याला आपल्याला लाईव्ह करता येत नाही मोबाईल कनेक्ट
नाही नाही, यातलं वायफाय ते ना. कुठले भाऊ?
चिंचपूर डोंगरगाव सर्कल.
अच्छा, हो. कोण कोण निघालं?
तिथं तेजस्विनी इंगळे जगताप
तिथं आता डोंगरगाव तालुक्यात तेजस्विनी इंगळे जगताप अजून विजय झाले.
विजय झाले. तेजस्विनी तेजस्विनी इंगळे जगताप, किशोर जगताप,
इंगळे जगताप, जगताप, किशोर जगताप.
हम्म.
पंचायत समिती.
गणमधून निघाला ना?
पंचायत समिती गण पालोद गण. पालोद गण
आता जिल्हा परिषदची मतमोजणी चालू आहे अजून.
एक निघाला तिथं, दोन शिंदेचे आले ना.
जिल्हा परिषद चालू आहे.
किती लीड आहे?
नाही माहित त्याला.
पालोद गणाचे उमेदवार विजय झालेले आहेत किशोरताई जग जगताप भाजप.
पंचायत समिती किसको मिला है?
गण पाहिलं पळायला निघाले.
पंचायत समिती कौन सी
ये सेने क्या है दोनों?
दोनों भी सेना है क्या?
हाँ. निजाम पठान, निजाम पठान, देवदास कॉलेज.
निजाम पठान अपना खालू ना, फिर वही बोला ना.
हाँ, तो आ गए ना फिर वो उधर से.
चला एक अपडेट आली महत्वाची. पालोद गणाचे उमेदवार विजय झालेले भाजपचे किशोरताई जगताप.
हाँ, वो नहीं पता उनको. फायनल काउंटिंग चालू है वो.
सॉरी सॉरी काय नाव सांगितलं त्यांची? अंजली का?
अंजलि किशोर जगताप.
अंजलीताई किशोर जगताप, भाजप, भारतीय जनता पार्टी
जगताप के घर वाले.
चिनके.
पालोद येथे
वायर.
अरे इंगळे, अरे इंगळे,
उमेदवार विजय झाले. इंगळे का जगताप आहे?
हा, इंगळे, इंगळे,
तेजस्विनी इंगळे ती.
माझी कन्फर्म झाली का?
तेजस्विनी इंगळे. हा, कन्फर्म गणची ती.
हो, अरे भाजप गणची तेजस्विनी इंगळे,
गंची आहे का?
हम्म पालोद गण.
सॉरी,
तेजस्विनी इंगळे ती.
म्हणजे कन्फर्म डिक्लेअर नाही आला ना. डोंगराव चालू आहे अजून, काउंटिंग चालू आहे डोंगरावची.
अच्छा, निकल गए.
काय कोण काय सांगतं की अजून कन्फर्म निघलं?
हा, भाजपाचं म्हणू लागले ते.
हो, आज कन्फर्म सांगत चालू आहे अजून आकडेवारी,
काउंटिंग चालू आहे ते.
काउंटिंग चालू आहे अजून. कुठलाही अजून हा तेच अजून
कोणी काही तर कोणी काही तर कोणी काही. टोटल बाकी, टोटल टोटल चालू असेल, टोटल बाकी.
एक्झॅक्टली निकाल आलेला नाही, काउंटिंग चालू आहे. कोणताही निकाल अजून जाहीर झाला नाही, काउंटिंग चालू आहे. डोंगरगाव जिल्हा परिषद काउंटिंग.
और उधर से नहीं तो कम मिली ना, दो की लीड है, वो भी डी डी आर.
यानंतर गट क्रमांक असणार आहे दहा, भराडा आणि धानोरा. यानंतरचा गट क्रमांक असणार आहे दहा, राऊंड क्रमांक तेरा आणि चौदा, भराडे आणि धानोरा. चला काय आहे सूचना आली बघूया. कोण? तेवीसशे पन्नास.
जिल्हा परिषद जिल्हा परिषद
जिल्हा पर डोंगरगाव जिल्हा परिषद उमेदवार डी डी आर साहेब
देवदास पालोदकर विजय.
विजय झालेले आहेत तेवीसशे मताने.
दोन्ही निघाले ते
तेवीसशे मताने ना?
तेवीसशे मतांनी.
तेवीसशे मताने विजय झालेले आहेत डोंगरगाव जिल्हा परिषद डी डी आर साहेब देवदास पालोदकर साहेब विजय झालेले आहेत तेवीसशे मताने डोंगरगाव.
तेवीसशे तेवीसशे.
यानंतर राऊंड असणारे तेरा आणि चौदा भराडे आणि धानोरा. अठ्ठावीसशे मताने किल्लेदार पालोदकर साहेब. अरे काय असं की सांगत दोन हजार आणि आठ. पालोदकर साहेब यांचा विजय झालेला आहे डोंगरगाव सर्कलमधून. अठ्ठावीसशे मतांनी विजय झालेला आहे, अठ्ठावीसशे.
चार्जिंग है क्या?
हा चार्जिंग चालला आहे.
करके लाएंगे, अभी डबल करके लाएंगे.
निजाम पठाण सतराशे, डोंगरगावचे निजाम पठाण सतराशे निवडून आले भरघोस मतांनी.
निजाम पठान सतराशे से लीड से निजाम पठान सतरा
पठाण साहेब सतराशे मतांनी विजय झालेले आहेत डोंगरगाव पंचायत समिती.
क्या लीड से?
सातशे त्र्याण्णव पंचायत समिती.
पंचायत समिति से, पंचायत समिति में सात सौ तिरानवे लीड से विजय हुए.
यस, तेजस्विनी संजय जगताप.
नाम तेजस्विनी.
तेजस्विनी संजय जगताप, पंचायत समिती पालोद, सातशे त्र्याण्णव मतांनी विजयी. धन्यवाद.
सातशे त्र्याण्णव मतांनी विजय झालेले पालोद गणाचे उमेदवार तेजस्विनी किशोर जगताप, जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत.
यानंतर राऊंड असणारे गट क्रमांक असणारे दहा, राऊंड क्रमांक तेरा. यानंतर गट क्रमांक असणारे दहा, राऊंड क्रमांक तेरा आणि चौदा, भराडे आणि धानोरा. हा.
काय घ्यायचं तुम्हाला हे आता?
डोंगरगाव.
आता आता
डोंगरगाव पालोद हो ना.
आता भराडी का नाही?
आता भराडे, भराडे आणि धानोरा. डोंगरगाव पालोद.
डोंगरगावचा होता जिल्हा परिषद भाजप, पंचायत समिती
हा.
भाजप पालोद.
अं, भाजप आणि पा- पालो आपलं पा पालोद एक भाजप.
जेवण केलं का?
तिन्ही उमेदवार मग
नाही हो, घाटनांद्रा शिवसेना.
नाही
सॉरी,
अरे ते घाटनांद्रा आलं हे.
बरोबर. पालोद पालोदचे आलेले भाजपचे उमेदवार कोण?
डोंगरगाव ऐका ना
आणि जगताप.
हा.
त्यानंतर डोंगरगावचे डी डी आर साहेब शिंदे गटाचे आणि डोंगर डोंगरगावचेच पुन्हा
शिंदे गट.
वर जिल्हा परिषदला कोण आलं?
निजाम टी डी आर पालोदचा.
शिवसेना.
शिवसेना आली का?
हा, शिवसेना.
पालोद देवदास पटेल.
मराठीमध्ये होते ते.
नाही,
ना.
दोन आता आहे भराडे झाले. आता भराडे आणि धानोरा आहे.
सर्वांना लिंक शेअर करा ना, लिंक शेअर करा. क्रमांक दहा, राऊंड क्रमांक तेरा आणि चौदा, भरडे आणि धानोरा हे सर्व प्रतिनिधी आतमध्ये जात आहे. यास भरडे आणि धानोरा. कुठे गेले सावळे सर? हां,
कुठे गेले काय?
बाहेर गेले का?
हम्म.
तुम्ही जेवले का?
हा, जेवण आलो ना.
सुनील सर कुठे?
काय खिचडी एक एक पुरी खाल्ली आम्ही.
सुनील सर होते ना, ते जेवणार होते ना?
मी जेवण आले साबळे.
मी एकटा चाललो काय म्हणून?
मराठी नाही पण
भरडे हा
आयडिया
तिथं पाठवू शकतो
राधाकृष्ण जैन तो.
जिल्हा परिषद गटाचे उमेदवार राधाकडे आपल्या आतमध्ये जात आहे.
डोंगरावचा नि डोंगरगावचा निकाल लागलेला आहे. जिल्हा परिषद विजय झालेले आहेत. त्यानंतर पालोद पंचायत समिती गटाचे उमेदवार जगताप यांचा विजय झालेला आहे. अं, हे दिसले नाही का?
चार हजार मला
हं?
काय आलंच नाही आपल्याला.
आता मी कुठं तुम्ही जेवले का?
जेवले तुम्ही? जेवण जेवण घेणार.
मी तर हे कुठे काय ते त्यांना जेवायचं होतं ना,
तिथे जेवण मग तू नाश्ता तरी घ्यायला लागेल मग.
ते हे जेवत होते ना आपले काय सुनील सर जेवत होते ना, त्यांना जेवायचं होतं ना.
साबळे सर जेवले.
नाही, सुनील सर म्हणतो मी, सुनील पांढरे, त्यांना जेवायचं होतं ना म्हणून म्हटलं, त्यांच्यामुळे थांबलो.
हा मग तुम्ही तो अरे ते कुठं वाट पाहत बसलो जाई जो कुठं वाट बस.
त्यांना कॉल करू का?
दोन तीन गाणी समजून तीन तास जाईल अजून.
हा,
एक एक तास जाऊ लागला.
चला एकदा तुम्हाला शेवटचं एक सांगून देतो. गट क्रमांक चार झालेला आहे, तो म्हणजे अजेंडा आणि हलदा. त्यानंतर गट क्रमांक पाच शिवणा आणि पानवत हे पण झालेलं आहे. त्यानंतर सहा डोंग उंडणगाव आणि हट्टी हे पण झालेलं आहे. त्यानंतर सात अंबाई आणि केळगाव हे सुद्धा झालेलं आहे. त्यानंतर गट क्रमांक आठ घाटनांद्रे आमटाणा हा सुद्धा झालेला आहे. त्यानंतर नऊ पालोद आणि डोंगरगाव नाही ना, त्यानंतर त्यानंतर डोंगरगाव झालेला आहे.
पावडा घेऊ तुम्हाला, पावडा खाता का?
आणि राऊंड क्रमांक आता दहा, गट क्रमांक दहा, राऊंड क्रमांक तेरा आणि चौदा भराडी धानोरा झालेला आहे.
काय खाना काय
डोंगरगाव झेडपी निकाल डी डी आर साहेब विजय झालेले आहे. डी डी आर साहेब विजय झालेले आहे डोंगरगाव.
भैया एकदम भैया
ए घेरे पहिले
चालले तुमची वाट पाहू.
चॅनल जेवण आहे ना खाते
हा चालू
साहब.
चालू असं
छतरा हिसाब भागो इंडिया भागो.
हाँ हेलो, नहीं अभी चालू है, अभी गए अंदर चालू है आप.
वडापाव खाता का? आता वडापाव आणले नाही का? जाऊ द्या, चालू बंद करू बंद.
हम्म
तुम्ही चालले मग
जवळ जवळ आता.
कहाँ बैठे हैं,
काउंटिंग चालू आहे.
कहाँ बैठे हुए? एक काम करता हूँ मैं दो मैं भेजी की लाइव करता हूँ अभी.
सांगतो सांगा सांगतो तुला वडापाव खाऊन कधी एकदा. बोला ना. काही नाही, चालू उपाशी पोटी कार्यक्रम. तुला पुन्हा एकदा राऊंड सांगतो मी तो. गट क्रमांक चार झालेला आहे, गट क्रमांक पाच झालेला आहे, गट क्रमांक सहा झालेला आहे, गट क्रमांक सात झालेला आहे, गट क्रमांक आठ झालेला आहे, गट क्रमांक नऊ झालेला आहे, तो म्हणजे पालोद आणि गणगाव. त्यानंतर गट क्रमांक दहा, राऊंड क्रमांक तेरा आणि चौदा भराळे आणि धानोरा. त्यानंतर याच्यानंतर.